सिटी न्यूज लाईव्ह, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
आज राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील नांदेड दौऱ्यावरती होते. यावेळी त्यांनी विविध विषयावरती पत्रकारांशी संवाद साधला. कार्यकर्त्यांना ताकद द्यायची असेल, बळ द्यायचं असेल तर त्यांच्याकडे जावं लागेल, त्यांच्याशी हितगुज करावे लागेल, असे देखील वक्तव्य यावेळी पत्रकारांशी बोलताना बाबासाहेब पाटील यांनी केले. तर खात्याचा मंत्री म्हणून जे जे काही लागते ते मला सांगा, संस्था उभा करा. राजकारण म्हणजे घरावर तुळशीपत्र ठेवून होत नाही, आपला संसार बी चांगला असला पाहिजे, आपले उत्पन्न देखील चांगले असले पाहिजे. ते करत करत आपण राजकारण चांगल्या लोकांची पक्षाला सुद्धा गरज आहे, असे देखील सूचक वक्तव्य यावेळी पत्रकारांशी बोलताना बाबासाहेब पाटील यांनी केले. तर अशोक चव्हाण यांनी केलेल्या वक्तव्यावरती कोण काय म्हणलं त्याला मला उत्तर द्यायचं नाही, राज्यात महायुतीचे सरकार आहे, महायुतीचे धोरण काय ठरते त्याप्रमाणे काम करू असं म्हणून काही जमणार नाही. पक्षाची ताकद वाढून पक्षाचे काम करणं, त्यांचं काम ते करत असतील, आम्ही आमचे काम करू, असे वक्तव्य यावेळी बाबासाहेब पाटील यांनी केले.
साहेब, आज नांदेडमध्ये आपण आला आहात, पदाधिकाऱ्यांना काय सूचना करण्यात आलेल्या आहेत, काय सांगणार?
आज मी नांदेडमध्ये एका संस्थेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आला असताना माझ्या पक्षाचं आणि माझं धोरण आहे की आल्यानंतर आपल्या पक्ष कार्यालयामध्ये गेलं पाहिजे. काल ही मंडळी श्री घोगरे आणि त्यांचे मित्र भेटले, त्या निमित्तानं मी कार्यालयाला भेट दिली. कार्यकर्त्याला ताकद द्यायचं असेल, बळ द्यायचं असेल तर आपल्याला कार्यकर्त्याला हितगुज करावं लागेल, त्यांच्याकडे जावं लागेल, त्याच्यामुळे त्यांची ताकद पक्षाची वाढू शकते.
आणि दौऱ्यावरती आहात तुम्ही, काय नेमकं दौरा कसा आहे?
हो. आजचा कार्यक्रमाचा जो आहे ते संमेलन आहे बरबड्याला, गेल्या 7 वर्षापासून 7वं संमेलन आहे. त्यांचं आमंत्रण आमचे अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष धर्माधिकारी साहेबांनी दिलं होतं, चिखलीकर साहेबांनी सांगितलं होतं, म्हणून मी आज त्या कार्यक्रमानिमित्तानं आलो. शहराच्या या कार्यालयामध्ये आले असताना कार्यकर्ते सगळे भेटले. आता सत्तेमध्ये आहोत, कार्यकर्त्याला विनंती आहे की चांगल्या प्रकारची चळवळ राबवा, सर्वसामान्याचे कामं करा, लोकांना सहज उपलब्ध व्हा आणि पक्षाचा विचार आणि पक्षाचे ध्येय धोरण सर्वसामान्यापर्यंत जाईल अशा प्रकारची काळजी करा. खात्याचा मंत्री म्हणून माझ्याकडून जे जे काही तुम्हाला लागतंय संस्था उभा करा. राजकारण म्हणजे केवळ घरावर तुळशी पत्र ठेवून होत नाही, आपला संसार बी चांगला असला पाहिजे, आपले उत्पन्न देखील चांगलं असलं पाहिजे आणि ते करत करत आपण राजकारणामध्ये यावं. चांगल्या लोकांची पक्षाला देखील गरज आहे, म्हणून चांगले जे लोक आहेत, दादाने कालही सांगितलं होतं आणि आम्ही त्याच पद्धतीने आमचा पक्ष आणि आम्ही काम करत आहोत. सच्च्या कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम माझा पक्ष आणि आम्ही मिळून करू. आणि कार्यकर्त्याला या ठिकाणी ऑफिसमध्ये आल्यानंतर खूप चांगलं वाटलं मला. या ठिकाणी घोगरे त्यांची टीम, सर्व सेलचे पदाधिकारी या ठिकाणी आमचा सत्कार केला, त्याबद्दल आभार मानतो. आणि जिथं काही गरज पडली तिथं मला सांगा, मी तुमच्या सोबत आहे. भविष्याच्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार, त्यावेळेसचं धोरण जे ठरल, अगोदर नेते ठरवतील, पुन्हा मग जिल्हा ठरेल आणि त्याप्रमाणे आपण काम करू.
2 दिवसापूर्वी अशोक चव्हाण यांनी भाजप कार्यकर्त्यांची बैठक घेतली. त्यावेळी अशोक चव्हाण म्हणाले की नांदेड जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद जास्त आहे आणि एकंदरीत त्यांनी पदाधिकाऱ्यांना असे संकेत दिले की स्वबळाचा नारा आपण अवलंबू शकतो.
हो का? कोण काय म्हणले त्याला आम्हाला उत्तर द्यायचं, आमचं काम. आपलं राज्यामध्ये महायुती आहे, महायुतीचं धोरण काय ठरतंय त्याप्रमाणे करू. समजा मागे जसं सांगितले किंवा तुम्हाला जिल्ह्याच्या परिस्थितीत तुम्हाला युती करायची आहे का सोबत लढायची आहे, त्या त्यावेळेसचे चित्र काय घडतंय त्याप्रमाणे करू. आज असं म्हणून काही जमणार नाही ना. काय बरं, पक्षाला वाढ करणं, पक्षाची ताकद वाढवणं जास्ताचं काम आहे. त्यांचं काम त्यांनी करत असतील, आम्ही आमचं काम करू. आम्ही कार्यकर्ते जोडू, आमची सभासद नोंदणी करू, लोकांमध्ये जाऊ. लोकांचा रेटाच असा झाला पाहिजे की ह्या कार्यकर्त्याला उमेदवारी द्या, तोच माणूस निवडून येत आहे आणि तशा पद्धतीने आपण काम करू.
संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा म्हणून राज्यभर मोर्चे काढले जातात, सरकार गांभीर्याने घेत आहे का?
निश्चित घटना ती दुर्दैवी आहे, कारण आमच्या नेत्यांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर बोललेलं आहे, भाष्य केलेलं आहे. मी करावं अशातलं काही नाही, पण त्यांनी सगळ्या चौकशा, CID चौकशी, SIT चौकशी, सगळी यंत्रणा कामाला लावलेली आहे. जे झाले ते चांगलं झालं नाही, दुर्दैवी आहे. आणि ज्याच्या जर कोणी अडचण असेल सापडलं तर त्याच्यावर निश्चितपणे ऍक्शन घेणार आहे सरकारने. दादाने सांगितले ना अशा प्रकारचं.
बीडचे पालकमंत्री अजितदादा झाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणी सविस्तर आता हे होईल का, चौकशी होईल का त्याची आता?
बघा, दादा पालकमंत्री झालेत म्हणून तर होणार आहे, पण अगोदर देखील चौकशी व्यवस्थितच सरकार करतंय, करणार आहे.
पारदर्शकपणे
आणि दादाने ठणकावून सांगितलं ना, चांगल्या प्रकारची चौकशी करा, त्या कुटुंबाच्या सोबत आहेत, त्या मुलाबाळाचं काही शिक्षणाची व्यवस्था असेल तर दादा म्हणले आम्ही करू. आणि म्हणून ह्या पद्धतीनं आपलं काम चालू आहे. दादाने बोलले, नेत्यांनी बोलल्यावर आम्ही बोलायचं असं काही वेगळं नाही बेटा.
सत्ताधारी व विरोधक यांच्याकडून आमदार धनंजय मुंडे यांचा सातत्यानं राजीनामा मागितला जातोय, याबद्दल काय म्हणता?
नाही नाही, बघा, विरोधकाला आता दुसरा काही विषय राहिला नाही, म्हणून त्याने काहीतरी लोकाला एक दिशा द्यायचं काम किंवा तिकडे डायव्हर्ट करायचं काम करतात. नेते सक्षम आहेत, त्याच्यावर त्यांचा संबंध असला तर त्याच्यावर नेते कारवाई करते ना.